हरे कृष्ण. तर आपण बघत होतो चातुर्मास देवपूजा शंका समाधान यातील दुसरा प्रश्न, देवदेवतांची आवडती सुक्ते कोणती? तर हे जाणून घेण्याआधी चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. देवपूजेच्या वेळी देवदेवतांना शुद्ध जलाने अभिषेक करण्याची पद्धत आहे. या अभिषेकासाठी कोणत्या देवांना कोणती सुक्ते प्रिय आहेत हे पाहूया. श्री विष्णू पवमान पुरुष सुक्त, विष्णू सुक्त, श्री शिवरुद्र महिन्म, श्री गणेश गणपती अथर्व शीर्ष, ब्रह्मणस्पती सुक्त, सूर्य सौरसुक्त, पुरुष सुक्त, श्री लक्ष्मी श्री सुक्त, लक्ष्मी सुक्त, खंडोबा रुद्र महिमन, श्री मारुती रुद्र महिन्म, श्री दत्तात्रेय पवमान किंवा पुरुष सुक्त, श्री नरसिंह श्रीराम व श्रीकृष्ण पवमान आणि पुरुष सुक्त. तिसरा प्रश्न बघूयात आपण. एकादशनी लघुरुद्र आणि महारुद्र म्हणजे काय? एकादशनी याचा अर्थ रुद्राची 11 नमक आवर्तने म्हणणे व प्रत्येक नमक आवर्तनाच्या वेळी एक चमकाचा अनुवाक म्हणणे यालाच रुद्र एकादशनी असे म्हणतात. या 11 एकादशनीलाच लघुरुद्र म्हणतात व असे 11 लघुरुद्र केल्यास त्याला एक महारुद्र असेही म्हणतात. श्री गणेश अथर्व शीर्षाची 11 आवर्तने करण्याची पद्धत आहे. फलश्रुती मात्र शेवटी एकदाच म्हणावी. श्रीसूक्त 16 वेळा म्हणावे, पुरुषसूक्तही 16 वेळा म्हणावे आणि महिन्म 11 वेळा म्हणावे. तर असे आपण आज एकादशनी लघुरुद्र व महारुद्र म्हणजे काय आणि देवतांची सुक्ते कोणती याची आपण माहिती बघितलेली आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल, माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच अनेक प्रश्नांची आपण चातुर्मासामधली उत्तरे आपल्या vlog चॅनलच्या द्वारे, vlog चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. तर नक्कीच सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हरे कृष्ण.